पोलीस भरतीच्या निवड प्रक्रियेचे जे टप्पे आहेत ते टप्पे कसे आहेत तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यामध्ये या ठिकाणी पहा, पोलीस भरती निवड प्रक्रिया दोन हजार पंचवीस कशा पद्धतीची आहे पहा या ठिकाणी. त्यात पहिल्या क्रमांकावर जी निवड प्रक्रिया आहे त्याचा टप्पा पहा. या ठिकाणी पहिल्यांदा पोलीस भरतीची जी निवड प्रक्रिया आहे ती काय आहे पहा. या ठिकाणी उमेदवार एकापेक्षा जास्त अर्ज नोंदवू शकणार नाही, हा मुद्दा क्रमांक एक आहे. म्हणजे जो विद्यार्थी आहे, जो उमेदवार आहे पोलीस भरती करणारा इच्छुक, त्याला एकापेक्षा जास्त अर्ज नोंदवता येणार नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा या ठिकाणी सर्व घटकांत एकाच दिवशी जी आहे काय लेखी परीक्षा होणार आहे. म्हणजे सर्व घटकाची कारागृह पोलीस, त्याचबरोबर शिपाई, असे बँड्समॅन पोलीस अशा सर्व पदांची जी परीक्षा आहे ती काय एकाच दिवशी लेखी परीक्षा होणार आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर प्रथम काय पन्नास गुणांची काय शारीरिक चाचणी होणार आहे. शारीरिक चाचणी जे काय प्रथम क्रमांकाला, म्हणजे हा जो तिसरा मुद्दा आहे, प्रथम काय होणार आहे ते यानंतर शारीरिक चाचणी पन्नास गुणांसाठी. त्यानंतर होणार आहे मित्रांनो शारीरिक चाचणीनंतर चौथ्या क्रमांकाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा. शारीरिक चाचणीनंतर एका पदास दहा उमेदवारांची निवड केली जाणार आहे. म्हणजे शारीरिक चाचणीमध्ये जे काय विद्यार्थी पात्र होतील त्या विद्यार्थ्यांना एका पदासाठी काय एका पदासाठी दहा उमेदवारांची निवड केली जाणार आहे आणि त्या दहा विद्यार्थ्यांमधून एकाला समोर पात्र ठरवण्याचं आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकाचा मुद्दा आहे, पात्र उमेदवारांची शंभर गुणांची काय लेखी परीक्षा होणार आहे, पाचव्या क्रमांकाचा मुद्दा. त्यानंतर सहाव्या क्रमांकाचा मुद्दा आहे, शारीरिक व लेखी परीक्षेनंतर गुणवत्ता यादी जाहीर केली जाणार. शारीरिक व लेखी परीक्षेनंतर काय होणार आहे तर गुणवत्ता यादी जाहीर केली जाणार आहे. त्यानंतर सातव्या क्रमांकाचा मुद्दा आहे पहा, सातव्या क्रमांकाचा मुद्दा कागदपत्र पडताळणीनंतर अंतिम निवड यादी जाहीर केली जाणार आहे. अशी ही निवड प्रक्रिया आहे मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांना या गोष्टीची माहिती नाही त्या सर्व मित्रांना, आपल्या नवीन पोलीस भरती तयारी करणाऱ्या मित्रांना काय ही माहिती शेअर करा, एवढं करू शकता मित्रांनो. पोलीस भरतीची ही अपडेट आहे, ही सर्व मित्रांना आपण शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.